हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर इथे हैदराबादमध्ये खूप थंडी पडलेली आहे. तर मी माझ्या स्किनची जी काळजी आहे ना ती मॉइश्चरायझरनेच घेते आणि बॉडी लोशन. तर मी इथे आहे ना सेटाफिलचं मॉइश्चरायझर यूज करते की जे खरंच खूप चांगलं आहे आणि माझी जी स्किन आहे ना ती खूप जास्त ड्राय आहे. तर मी आधी आहे ना निविया यूज करत होते, पण निविया जी आहे ना ती लवकर बॉडीमध्ये अब्सॉर्ब होऊन परत स्किन ड्राय होत होती. त्यामुळे मी आता इथे सेटाफिलचं मॉइश्चरायझर यूज करते आहे. तर आपण इतकी सुंदर पूजा केलेली असते ना, तर आपल्याला ती उतरवायला खरंच खूप असं म्हणजे दुःख होतं. म्हणजे मला तर खूप होतं आणि आपण एवढी तयारी केलेली असते, पण तीच जेव्हा आपल्याला सगळी काढायची असते ना तेव्हा त्याला खूप कमी म्हणजे एक पाच मिनटं पण लागत नाहीत. तर इथे आहे ना मी पूजा करायच्या आधी सगळी तयारी करून घेतलेली आहे. या उरलीमध्ये मी सगळी जी फुलं आहेत ना, जी वाहायची आहेत ती फुलं सगळी काढणार आहे. या बॉक्समध्ये मी आधीची जी ज्वेलरी आहे ना ती देखील ठेवलेली आहे. म्हणजे आत्ता जी मार्गशीरसाठी वापरणार आहे ती सगळी ज्वेलरी मी या बॉक्समध्येच ठेवणार आहे. आरतीचं ताट बनवून घेतलेलं आहे. सगळी तयारी पहिले केली ना की मग नंतर आपल्याला सारखं उठायला लागत नाही. तर बघा ना, देवीचं जे रूप आहे ना ते अजून देखील इतकं सुंदर आणि इतकं मस्त दिसतंय, तर ते उतरवायची इच्छा होत नाही. पण मग नंतर मी विचार करते, तर ही आता मी पूजा उतरवली आणि नंतर मी पुढच्या आठवड्यात याच्यापेक्षा छान आणि याच्यापेक्षा वेगळी पूजा आणि याच्यापेक्षा वेगळी मांडणी करणार आहे हा विचार करते. तर हे बघा, इतकं सुंदर रूप दिसतंय दुसऱ्या दिवशी देखील. तर मला एक कमेंट आली होती की तुम्ही देवीची काय सेवा करता, तर मी फक्त नामस्मरण करते. कारण आपण जितकं पूजा करताना नामस्मरण करू ना ते नामस्मरण देवापर्यंत, आपल्या देवीपर्यंत पोहोचतं. दुसरं जरी काहीही नाही केलं ना तरी देखील. तर जेव्हा पण मी अशी पूजा मांडणी करते ना तेव्हा मी दरवेळेस अखंड दिवा ठेवते. तर मी आज एक जो दिवा आहे ना तो अखंड दीप प्रज्वलित करून ठेवला होता. तर मी इथे फक्त दुसरा दिवा जो आहे ना तो लावून घेतलेला आहे. आणि पहिले आता मी देवीची आरती करून घेते, त्यासाठी सगळे दिवे परत लावून घेतलेले आहेत. हळदी कुंकू लावून घेते, देवीला हळदी कुंकू लावते आणि त्यानंतर मग मी आरती करून घेते. तर जेव्हा पण आपण कोणती पूजा मांडणी करतो तेव्हा उत्तर पूजेपर्यंत आपले जे दिवे आहेत ना ते राहायला पाहिजे, म्हणजे अखंड दिवा जो आहे ना तो राहायला पाहिजे.
तर मी आरती करून घेतलेली आहे. आरती करून झाल्यानंतर मी देवीच्या पाया पडते आणि त्यानंतर आपलं जे देवीचा कलश आहे, जी आपण मांडणी केलेली आहे, त्याला फक्त आपल्याला एकदा उचलायचं आहे, म्हणजे आपली उत्तरपूजा झालेली आहे असं होतं. आणि त्यानंतर आपल्याला सगळं हे काढायचं असतं, त्याच्यामुळे आपण परत तिथेच ठेवलं तरी देखील चालतं. तर मी अशा पद्धतीने आहे ना जो पूर्ण स्टँड आहे तो उचलून एकदा परत जागेवरती ठेवलेला आहे, ज्यामुळे मला सगळं काही व्यवस्थित काढून ठेवता येईल. तर अशा प्रकारे मी उत्तरपूजा करते. तर मी हे तिथेच का ठेवलं, कारण आपल्याला माहिती आहे की आपण कुठे काय कसं लावलेलं आहे. तर तुम्ही हे जे पूर्ण स्टँड आहे आपला देवीचा तो पूर्ण खाली जरी घेतलात तरी देखील चालेल, पण मी खूप सारे स्टेपलर वगैरे लावले होते, तर मला अशी भीती वाटत होती की पाणी वगैरे कुठे सांडायला नको आणि आपले जे दिवे आहेत ना ते आपले विझले नाही पाहिजेत जोपर्यंत ते स्वतःहून तेल संपत नाही तोपर्यंत. त्यामुळे मग मी जिथे आहे तिथेच ठेवून सगळं काही काढून घेतलेलं आहे. तर पहिले आधी मी इथे मुखवटा काढून घेतलेला आहे, कारण तो पडायला नको म्हणून मी पहिले मुखवटा काढलेला आहे. आणि जेव्हा पण आपण देवीचा मुखवटा काढतो, आपण हळदी कुंकू वाहिलेलं असतं, ते लगेचच्या लगेच पुसून जर ठेवलं ना तर देवीची जी आपला मुखवटा आहे ना तो व्यवस्थित आणि छान राहतो. नाहीतर मग ते लाल डाग कधीतरी देवीच्या मुखवट्याला लागून राहतात आणि मग ते तसेच परमनंट होऊन जातात. तर इथे आपण जे कुंकू आणि हळद जे वाहतो ना ते देखील मुकुटावरती पण अडकून पडतं, त्याच्यामुळे मी इथे फुकून फुकून जो मुकुट आहे ना तो साफ करून घेते. आणि जेव्हा पण तुम्ही अशा पद्धतीने साफसफाई कराल ना मुखवट्याची तर तो वर्षानुवर्ष असाच राहतो. तर असाच मुखवटा जो आहे ना त्याला तो जो कपडा मी घेतलेला आहे ना तो मायक्रोफायबर क्लॉथ आहे, ज्याच्याने त्याच्यावरती बिलकुल पण स्क्रॅचेस पडणार नाही. तुम्ही त्याच्याने व्यवस्थित क्लीन करू शकता. तर इथे आहे ना मी तुम्हाला आता दाखवते की मी कशा पद्धतीचा स्टँड लावलेला आहे. ज्यांनी माझी मागची व्हिडिओ बघितलेली नाही आहे ना त्यांना मी कशा पद्धतीने स्टँड लावलेला आहे माझा जो देवीचा आहे तो कळून जाईल. काही वेगळा स्टँड नाही, आपल्या घरच्याच गोष्टींनी मी बनवलेला आहे. तर पहिलं आता मी ही ज्वेलरी काढून ठेवते आणि जी काही ज्वेलरी मी देवीसाठी घातलेली होती ना ती सगळी ज्वेलरी मी अशी डबल सायडेड टेपने लावून घेतलेली. त्याच्यामुळे माझे जे देवीचे जे ज्वेलरी आहे ना ती लाईनमध्ये पूर्ण डिझाईन व्यवस्थित दिसत होती. त्यानंतर इथे साईडला मी स्टेपलर्स लावले होते, ज्याच्याने देवीचा जो पूर्ण जो शेप आहे ना असा गोल पद्धतीने आला होता. तर ते मी पहिले काढून घेते आहे. आणि काय झालं, मी तुम्हाला एक सांगायचं विसरले. मी जी मांडणी आहे ना ती मंदिराच्या समोर केलेली आहे. तर मला आहे ना देवपूजा करता आली नाही, तर असं चालतं का? म्हणजे आपण उत्तरपूजा पहिले करून घेतली आणि नंतर आपण देवपूजा केली तर चालते का, हे मला एक विचारायचं होतं. कारण काय होतं, आपण जनरली मी आत्ता ज्या आपण मांडणी बघितलेल्या आहेत ना त्या देवघराच्या समोरच असतात. तर मग असं केलं चालतं का, हे मला एवढं विचारायचं होतं, कारण मला एवढं माहिती नाही. तर मी माझी जी देवपूजा आहे ना ती नंतरच केलेली आहे. तर हे जे काही तुम्ही हार बघतात ना हे हार बिलकुल पण नवीन नाही आहेत, हे खूप माझे जुने हार आहेत आणि त्यांना मी खूप व्यवस्थित पद्धतीने ठेवते, त्याच्यामुळे ते जसे आहेत तसेच राहिलेले आहेत. तर इथे मी पूर्ण पाट वगैरे जे काही मांडणी केली होती ती काढून घेतल्यानंतर जिथे आपण देवीची स्थापना केलेली आहे ना तिथे आपले जे दिवे आहेत ना ते ठेवून द्यायचेत, कारण आपले दिवे आपण लगेच विझवायचे नसतात. उत्तरपूजा झाल्यानंतर आपण पूर्ण देवी काढून झाल्यानंतर एक थोडा वेळ तरी ते दिवे आपण ठेवले पाहिजेत. तर मी भरपूर तेल भरलं होतं, त्यामुळे ते मी दिवे जोपर्यंत राहिले तोपर्यंत ठेवलं होतं. त्यानंतर देवीचे वस्त्र आणि जे आसन मी घेतले होते ना त्याच्यासाठी मी अशा पद्धतीचे डबे मी ऑलरेडी आयकियामधून आणून ठेवले होते आणि मी एक्स्ट्रा जरी आणून ठेवले ना तरी ते कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीसाठी लागतातच, त्याच्यामुळे माझ्याकडे एक्स्ट्रा डबे असतातच. जसे आपण किचनचे आणतो तसे माझ्याकडे हे असे देखील ऑर्गनायझरचे डबे जे आहेत ना ते राहतात. तर हे बघा, हे अशा पद्धतीने मी वापरते. आणि हे जे आपले वस्त्र आहेत ना हे ऑलरेडी त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला की आपल्याला वॉश करायचे नाही आहेत, तर त्याच्यावरती धूळ देखील पडू नये त्यामुळे आपण हे अशा बॉक्सेसमध्ये जर ठेवलं ना तर बरं पडतं. माझे जे आसन आहेत ना त्यांना देखील मी असा बॉक्सच वापरते, कारण आसन देखील आपण सारखे धुवत नाही, ते देखील जर आपण सारखे धुतले ना तर वेल्वेटचे जे आसन आहेत ना ते खराब होऊन जातात, त्याचं वेल्वेट निघून जातं. तर उत्तरपूजा आपली शुक्रवारीच होते, तर मग मी सोबतच आपली अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करून घेतली, म्हणजे आपला जो गॅस आहे ना त्याची. तर त्याआधी आहे ना मी माझी रोजची जी देवपूजा आहे ना ती करून घेतली आणि मग नंतर मी इथे किचनमध्ये आले, कारण तोपर्यंत माझं सगळं किचन आवरून झालं होतं, जेवण वगैरे सगळं बनवून झालं होतं, खूप उशीर झाला होता. पण तरीही शुक्रवारी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा केली आणि त्यात पण आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर केली ना तर खूप चांगलं असतं. त्यामुळे मग मी ठरवलं होतं की दर शुक्रवारी करेन, पण मला मागच्या वेळेस नाही जमलं, तर म्हटलं आज तरी का होईना करूया. तर मी एवढी व्यवस्थित नाही केले, म्हणजे जसं मला हवं होतं त्या पद्धतीने तर नाही झालेली आहे, पण पुढच्या शुक्रवारी नक्कीच मी तुमच्यासोबत फक्त जी आपली अन्नपूर्णा मातेची जी पूजा आहे ना त्याचा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेन. तर इथे आहे ना मी स्वस्तिक माझ्या जे गॅसच्या समोर देखील बनवून घेतलेलं आहे, ज्यामुळे आपण गॅस आहे ना रोज धुतो, पण वरती आपण काही दिवस तरी आपला जो स्वस्तिक आहे ना तो जसा आहे तसा राहील, त्याच्यामुळे मी वरती देखील स्वस्तिक बनवून घेतलेला आहे. तर आपण घराच्या कोणत्याही भिंतीवरती जरी स्वस्तिक बनवलं ना तरी त्या भिंतीचं जे रूप आहे ना ते खरंच खूप बदलून जातं. तर हे बघा, माझा जो ओटा आहे त्याच्यावरती हा लाल कलरचा स्वस्तिक इतका सुंदर दिसत होता. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, ह्या दिव्यांमध्ये मी बरंच तेल भरलं होतं. तर एक अर्धा एक तास माझं किचन पूर्ण आवरस्तोपर्यंत इथे मी दिवे जे ठेवले होते ना ते दिवे उचलून मी आता इथे म्हणजे माझ्या किचनमध्ये घेऊन आलेली आहे. थोडा वेळ ते दिवे राहतील. धूप लावून घेतलेली आहे आणि गॅस ऑलरेडी पुसला होता, पण मी परत एकदा व्यवस्थित पुसून घेतलेला आहे, आपला हात लागावा त्याच्यासाठी. तर इथे मी जो गॅस आहे ना त्याच्यावरती देखील छोटासा स्वस्तिक बनवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने पद्धतीने म्हणजे छोटीशी अशी का होईना पूजा मी केलेली आहे. पण मी पुढच्या वेळेस खूप छान अशी पूजा तुमच्यासोबत शेअर करेन, कारण जास्त काही मांडणी केलेली नाही आहे. खूप अशा गोष्टी आपण पूजेमध्ये ठेवू शकतो अन्नपूर्णाच्या, पण त्या मी काही केलेल्या नाही आहेत. तर इथे अशी छोटीशी अशी माझी पूजा झालेली आहे. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.